नमस्कार मित्रांनो. आणि दोन वाटा पंढरपूरच्या पवित्र भूमीत, जिथे चंद्रभागा नदी स्वतःला विठ्ठलाच्या चरणी अर्पण करण्यासाठी वाकडी वळणे घेत वाहते, तिथे दोन भिन्न जगांचा संगम होत होता. हे जग होते पंडित विद्याधर आणि गणामाळी यांचे. या अध्यायात आपण त्यांच्या जीवनशैलीतील विरोधाभास आणि त्यांच्या मनातील भक्तीच्या संकल्पनांचा सखोल वेध घेऊया. पंडित विद्याधरांचे भव्य साम्राज्य आणि ज्ञानाचा ताठा. नदीच्या घाटावरच पंडित विद्याधरांचा विशाल वाडा होता. वाड्याच्या भिंतीवर वेद काळातील ऋचा कोरलेल्या होत्या आणि हवेत सतत तुपांच्या आहुतीचा आणि उंची धुपाचा सुवास दरवळत असे. पंडितजी म्हणजे विद्वत्तेचे चालते बोलते विद्यापीठ होते. पहाटे ब्राह्ममुहूर्तावर जेव्हा ते उठायचे, तेव्हा त्यांच्या मुखातून निघणारे संस्कृत श्लोक ऐकून संपूर्ण परिसर पवित्र झाल्याचा भास व्हायचा. पण या पवित्रेच्या आड एक सूक्ष्म पण अत्यंत धारदार अहंकार लपलेला होता. पंडितजींचा असा विश्वास होता की देवाला प्रसन्न करून घेण्याचा एकमेव मार्ग म्हणजे अचूकता. मंत्राचा उच्चार करताना जर अनुस्वाराचीही चूक झाली तर तो विठ्ठलाचा अपमान आहे, असे ते मानत. त्यांच्या लेखी भक्ती हे एक शास्त्र होते. ते केवळ उच्चवर्णीय आणि उच्च शिक्षित लोकांसाठीच बनले होते. रोज सकाळी ते जेव्हा मंदिरात जायचे, तेव्हा लोक बाजूला हटायचे. पंडितजींना स्पर्श होणे म्हणजे विटाळ होणे, असा समज त्यांनी स्वतःभोवती निर्माण केला होता. त्यांच्या दृष्टीने विठ्ठल हा एक राजा होता, ज्याला फक्त सुवर्ण, रेशीम आणि संस्कृत स्तोत्राचीच भाषा समजते. त्यांच्या मनातील पांडुरंग हा चंद्रभागेच्या वाळवंटातील सर्वसामान्याचा सखा नव्हता, तर तो गर्भगृहात दडून बसलेला एक नियमबद्ध देव होता. गणामाळ्याची सुगंधी कुटी आणि श्रद्धेचा ओलावा. गावाच्या दुसऱ्या टोकाला, जिथे सांडपाण्याची गटारे आणि कच्ची घरे होती, तेथे गणामाळ्याची एक छोटीशी झोपडी होती. गणाच्या आयुष्यात ना संस्कृत होते ना सवळे ओवळे. गणाचे जग म्हणजे त्याची एक एकरची बाग. या बागेत त्याने मोगरा, निशिगंध, अबोली आणि तुळशीची झाडे लावली होती.
गणा सकाळी उठला की आधी बागेत जायचा. तो झाडांना पाणी घालताना त्यांच्याशी असा बोलायचा, जणू ती जिवंत माणसे आहे. काय ग मोगरे, आज लवकर फुललात? विठ्ठलाची आठवण आली का रे? थांबा, तुम्हाला आज पंढरीच्या रायाकडे जायचं हाय, छानपैकी नटून बसा. गणाला अभंग म्हणता येत नव्हते. तो फक्त विठ्ठल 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 एवढेच दोन शब्द म्हणायचा. पण त्या दोन शब्दात इतकी ओढ होती की वाऱ्याची झुळूकही त्याच्या बागेत आली की अधिक सुगंधित व्हायची. गणा फुलाच्या माळा गुंफताना स्वतःला विसरून जायचा. त्याला वाटायचे की प्रत्येक फूल म्हणजे विठ्ठलाचे एक रूप आहे. वैचारिक संघर्ष. जेव्हा दोन वाटा एकत्र येतात. एकदा संध्याकाळी पंडित विद्याधर नदीकाठी फिरत असताना चुकून गणाच्या बागेच्या दिशेला आले. गणा त्यावेळी चिखलात माखलेला होता आणि झाडाच्या मुळांना खत घालत होता. पंडितजींना पाहताच गणा धावत आला आणि लांबूनच साष्टांग दंडवत घातला. पंडित विद्याधर तुच्छतेने, "अरे गणा, हे काय तुझे रूप? इतका चिखल, इतकी अस्वच्छता. तुझा हा स्पर्श वाऱ्याने मला झाला तरी मला पुन्हा स्नान करावे लागेल. देवाची भक्ती करायची असेल तर शुद्धता नको का?" गणा नम्रपणे म्हणाला, "पंडितजी, तुम्ही ज्ञानी आहात, पण मला सांगा, विठू माऊलीचा जन्मही तर या मातीतूनच झाला झाला ना? तो विटेवर उभा आहे, ती वीटही मातीचीच आहे. मग या मातीला अस्वच्छ कसं म्हणायचं? मी या चिखलात राबलो तरच देवाला सुगंधी हार मिळतील ना?" पंडितजी हसले. "गणा, तुला शास्त्र कळणार नाही. देवाला चिखल आवडत नाही, त्याला चंदनाची उटी लागते. तू केवळ राबणारा आहेस. तुला भक्तीचे मर्म कधीच कळणार नाही. तू फक्त फुले पुरवण्याचे काम कर. देव प्रसन्न करून घेणे हे आम्हा विद्वानांचे काम आहे." गणा गप्प बसला. त्याच्या डोळ्यात पाणी आले, पण ते दुःखाचे नव्हते. त्याला पंडितजीच्या शब्दांचे वाईट वाटले नाही, तर त्याला नवल वाटले की देव इतका महागडा कसा असू शकतो? त्याच्यासाठी तर विठ्ठल म्हणजे मातीचा वास आणि पावसाची पहिली सर होती. अहंकाराचे बी आणि भक्तीचे अंकुर.
पंडित विद्याधरांनी त्या दिवशी ठरवले की आपण असा एक यज्ञ करू की ज्यामुळे जगाला पटेल की खरी भक्ती पंडिताच्या वाड्यातच असते. त्यांनी शास्त्रातल्या सर्वात कठीण विधीची तयारी सुरू केली. त्यांच्या मनात विठ्ठलाला जिंकण्याची जिद्द होती, तर दुसरीकडे गणाने ठरवले की वारी जवळ येत आहे, आपण आपल्या बागेतील सर्वात सुंदर मोगऱ्याचे कलम अशा प्रकारे जपायचे की वारीच्या दिवशी विठ्ठलाला जगातील सर्वात मोठा आणि सुगंधी हार अर्पण करता येईल. त्याच्या मनात विठ्ठलाला सुख देण्याची जिद्द होती. एकाकडे ज्ञानाचा पहाड होता तर दुसऱ्याकडे प्रेमाचा झरा. या पहिल्या अध्यायात आपल्याला समजते की भक्ती ही वस्तू नाही, तर ती एक वृत्ती आहे. पंडित विद्याधर विठ्ठलाला आपल्या ज्ञानाने बांधू पाहत होते, तर गणामाळी विठ्ठलाला आपल्या प्रेमाने मुक्त करत होता. वाटा दोन होत्या, एक शिस्तीची आणि दुसरी विश्वासाची. पण या दोन्ही वाटा जेव्हा पंढरीच्या दिशेने निघतील तेव्हा कुणाचे पाऊल पांडुरंगाच्या हृदयापर्यंत आधी पोहोचणार हे काळच ठरवणार होता. एके दिवशी आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला पंडित विद्याधरांनी एक भव्य यज्ञ आयोजित केला. त्यांनी ठरवले की या यज्ञाने प्रत्यक्ष पांडुरंगाला प्रगट व्हायला भाग पाडायचे. त्यांनी सुवर्ण अलंकारांनी विठ्ठलाची मूर्ती सजवली. हजारो ब्राह्मण मंत्रोच्चार करत होते. यज्ञाच्या दरम्यान एक वृद्ध फाटक्या कपड्यामधील वारकरी पंडिताच्या आश्रमात शिरला. तो तहानेने व्याकुळ होता. त्याने विचारले, पंडितजी, थोडं पाणी मिळेल का? विठुरायाचा नाव घेऊन खूप दुरून आलोय. पंडित विद्याधर संतापले, मूर्खा, पाहतोस ना, येथे पवित्र यज्ञ सुरू आहे. तुझ्यासारख्या अशुद्ध माणसाने येथे येऊन माझ्या सोहळ्याचा भंग केला. बाहेर जा आधी. त्या वृद्धाच्या डोळ्यात पाणी आले. त्याने हळूच विचारले, पण पंडितजी, विठ्ठल तर सर्वात आहे ना? पंडितांनी उपहासाने उत्तर दिले, विठ्ठल शास्त्र शुद्ध भक्तीत आहे. गणाची साधी सेवा. तोच वृद्ध वारकरी चालत चालत गणाच्या बागेपाशी पोहोचला. गणा त्यावेळी आपल्या झाडांना पाणी घालत होता. वृद्धाला पाहताच गणाने हातातील बादली खाली ठेवली आणि धावत जाऊन त्याला आधार दिला. गणाने त्या वृद्धाला सावलीत बसवले, त्याचे पाय धुतले आणि स्वतःच्या वाट्याची भाकरी आणि कांदा त्याच्यासमोर ठेवला. गणा म्हणाला, बाबा, तुम्ही साक्षात विठ्ठलच आला आहात. माझ्या दारी हे साधे अन्न स्वीकारा. वृद्ध वारकऱ्यांनी विचारले, गणा, तुला भीती नाही का वाटत? मी अशुद्ध असेन तर? <clears throat> गणा हसून म्हणाला, बाबा, मातीतून आलेलं फूल कधी अशुद्ध नसतं. मग मातीतून घडलेला माणूस कसा अशुद्ध असेल? माझा विठू तर चिखलात उभा आहे. वारी निघाली. पंडित विद्याधरांनी पालखीच्या पुढे मोठ्या थाटात चालत होते. त्यांच्या मनात विचार होता, मी किती दानधर्म केला, किती मंत्र म्हटले, आता विठ्ठल नक्कीच फक्त मलाच दर्शन देणार. गणा मात्र पालखीच्या सर्वात शेवटी धुळीत चालत होता. तो विठ्ठलाकडे काहीच मागत नव्हता. तो फक्त दुसऱ्या वारकऱ्यांच्या जखमांना मलम लावत होता, कुणाची गाठोडी वाहत होता. गणाच्या मनात कोणताही अहंकार नव्हता. त्याला वाटायचे, मी किती भाग्यवान की या संतांच्या चरणाची धूळ मला मिळतीये. पंढरपूर आले. पहाटची महापूजा सुरू झाली. पंडित विद्याधर सर्वात पुढे उभे होते. त्यांनी विठ्ठलाच्या मूर्तीकडे पाहिले, पण त्यांना मूर्तीच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे नैराश्य दिसले. मूर्तीचे तेज जणू लोप पावले होते. तेवढ्यात मंदिराच्या गाभाऱ्यात एक चमत्कार झाला. पंडित विद्याधरांनी अर्पण केलेले सोन्याचे हार अचानक कोळशासारखे काळे पडले. पंडित घाबरले, माझ्याकडून काय चूक झाली? त्यांनी मोठ्या आवाजात मंत्र म्हणायला सुरुवात केली, पण मूर्ती हलली नाही. दुसरीकडे गणामाळी मंदिराच्या अगदी शेवटच्या पायरीवर उभा होता. त्याला आत जायची हिंमत नव्हती. त्याने आपल्या झोळीतून एक सुकलेले मोगऱ्याचे फूल काढले आणि मनोमन प्रार्थना केली, देवा, माझ्याकडे सोन्याचे हार नाहीत, फक्त ही तुझीच दिलेली फुलं आहेत.
स्वीकारशील का? क्षणार्धात विठ्ठलाच्या गळ्यातील ते सोन्याचे काळे पडलेले हार अदृश्य झाले आणि तिथे गणाने दिलेली ती सुकलेली फुले ताजी होऊन सुगंध देऊ लागली. हे पाहून पंडित विद्याधरांचे डोळे उघडले. त्यांना त्या वृद्ध वारकऱ्यांचे शब्द आठवले. त्यांना समजले की देवाला ज्ञान नको आहे, तर भाव हवा आहे. त्यांनी पाहिले की ज्या गणामाळ्याला ते तुच्छ समजत होते, त्याच्या भक्तीने प्रत्यक्ष देव प्रसन्न झाला आहे. पंडित धावत पायरीपाशी गेले आणि गणामाळ्याचे पाय धरले. गणा गोंधळला, पंडितजी, हे काय करताय? पंडित रडत म्हणाले, गणा, आज तू मला खऱ्या विठ्ठलाची ओळख करून दिलीस. माझ्याकडे विद्या होती, पण विनय नव्हता. अहंकारामुळे मी विठ्ठलाला मूर्तीत शोधत होतो, पण तो तुझ्यासारख्या प्रेमळ भक्तात वसलेला आहे. त्या दिवसापासून पंडित विद्याधरांनी शास्त्रांचा गर्व सोडला आणि गणामाळ्यासोबत मिळून ते भजन करू लागले. भक्तीचा खरा महिमा हाच आहे की ती राजाला रंक आणि रंकाला देवाचा लाडका बनवते. ज्या ठिकाणी अहंकार असतो तिथे देव कधीच नसतो. जिथे समर्पण आणि साधेपणा असतो तिथे पंढरीचा पांडुरंग स्वतःहून चालत येतो. हा व्हिडिओ तयार करताना, बोलताना माझ्याकडून काही चूक झालेली असेल तर मी आपली सर्वांची माफी मागतो. जर तुम्हाला ही कथा आवडलेली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये हर हर महादेव लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.